तर मंडळी, आज आपण हा ह्या पाल्याची भजी करणार आहोत. याचं नाव आहे ओव्याची पानं. हा भजीचीच पानं आहेत ही. तर तुम्ही म्हणाल ते ओवा येतो त्या अजवाईन, म्हणजे अजवाईन का पा पत्तो की भजिया. बघा अशी असतात झाडं. तर आपण आता ती पानं काढू. हे बघा मंडळी, मी पानं धुवून आणलेत. आता ती मी बारीक चिरणार आहे. तर आपण भेटू पानं चिरून झाल्यावर. तर मंडळी हे बघा, मी पाला हा असा चिरून आम्ही घेतलाय बारीक ओव्याचा पाला. आणि हळद लागेल, लाल तिखट,
हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि बेसन.
मीठ आणि बेसन आणि पाणी लागलं तर, आणि तळण्यापुरतं तेल. तर मग आपण आता बघूया.
चवीपुरतं मीठ टाकते.
एवढं नको, थोडंसं टाक. हां बस, चिमटीवर मीठ. लागलंच तर आपण ह्याला पाणी घेणार आहोत
पाणी लागलं तर चण्याचं पीठ पण लागलं तर घेऊ आपण.
तरच. हां, याला अजवाईन येत नाही, ही फक्त पानांचंच झाड आहे ओव्याचं. तुम्ही म्हणाल याला ओवा येतो का, तो ह्याला ओवा नाही येत.
हे काही ना माहिती असेल, नसेल असं नाही.
इकडे प्रेक्षक बघा कसे चव लावून बघतायत.
एकदम जवळ जाऊन बघायचं नाही, हां, डोळ्याला त्रास होईल, लांबून बघायचं. बाहेरून बघा किती कडक पडलंय. ही बघा आमची पंती, ही आमची पंती आहे. ही जी आहे, ही जी पोरगी, ही ही जी पोरगी आहे.
चला तेल तापत ठेवू आता. हो झालं मळून आता.
मग तेल तापत ठेवूया.
हां
तर मंडळी आता आपण पाच मिनटं ब्रेक घेऊ. तर मंडळी आपलं तेल तापलंय, आपण आता याच्यामध्ये थोडं थोडी भजी टाकूया. आत्ता पानं आमच्याकडे थोडीशीच होती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आम्ही ही आत्ता ट्राय म्हणून केलीत. तर ही एवढीशी भजी आम्हाला पुरण्यातली नाहीत.
ही बघा, आता ढवळूया. पाच मिनिटांनी काढ. मंडळी, मी आता खाऊन दाखवतो तुम्हाला. मस्त झालेत, कुरकुरीत झालेत. तुम्ही पण करून बघा, छान लागतात पाल्याची, ओव्याच्या पाल्याची भजी. तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थांबा थांबा, जाऊ नका, काहीतरी सांगायचं आहे. जे सांगायचं आहे ते पुढे आहे. काय सांगणार आहे आता ते नीट ऐका. आम्ही मध्यंतरी आमचे व्हिडिओ येत नव्हते, तर ते का येत नव्हते कारण आम्ही आजारी होतो. मी, वहिनी आणि मी. वहिनी आता बरी झाली आणि आता मी आजारी होतो. तुम्ही माझ्या फेसवरनं तुम्ही बघू शकता चेहरा कसा आहे तो आजाराचा. तर आम्ही बरे झा आता बरे आहोत, औषध पाणी चालू आहे. पण आम्ही त्या दोन फॅमिलींचं मी आम्ही खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. गोळ्या आणून द्या, औषधं द्या खोकल्याची, हे हे पिया, ह्यानी चांगलं वाटेल, ही गोळी घ्या, डॉक्टरकडे चला वगैरे असं. तर त्या दोन फॅमिलींचं आम्हाला खूप कौतुक वाटतं की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. तर आजचं हे सांगण्याचं हेच क आहे की त्या फॅमिलीने आम्हाला सपोर्ट केला. असेच त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू देत. तोपर्यंत बाय बाय. जळणारे जळू देत, हसणारे हसू देत आणि बघणारे बघू देत. Bye bye.